अहमदनगर जिल्ह्यामध्ये सध्या रुग्णांच्या नातेवाईकांकडून डॉक्टरांवर होणारे हल्ले हे दिवसेंदिवस वाढतच चालले आहेत अनेक वेळा डॉक्टर असोसिएशनने देखील या संदर्भात पोलीस प्रशासनाला निवेदन दिले आहेत तरी देखील पोलीस प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीये काल सायंकाळी पाथर्डी तालुक्यातील टाकळी माणूर येथील संजीवनी क्लिनिकचे डॉक्टर जितीन वंजारे यांच्यावर रुग्णाच्या नातेवाईकांनी हल्ला केला असून त्यात ते गंभीर जखमी झाले आहेत त्यांना अहमदनगर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून आज अहमदनगर शहरातील डॉक्टर असोसिएशनने त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली अशा प्रकारे डॉक्टरांवर होणारे हल्ले थांबवावेत आणि आरोपींवर कडक कारवाई व्हावी या संदर्भात अहमदनगर शहरातील डॉक्टर असोसिएशन लवकरच जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेणार असल्याची माहिती अहमदनगर डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर रणजित सत्रे यांनी दिली याप्रसंगी डॉक्टर अशोक भोजने डॉक्टर विनय गरुड डॉक्टर संजीव गडवे डॉक्टर अरविंद गायकवाड डॉक्टर सुबोध देशमुख डॉक्टर गणेश गावंडे डॉक्टर सुरेंद्र खोपे डॉक्टर किरण करडिले डॉक्टर दीपक कारखेले डॉक्टर रमेश कराळे डॉक्टर अर्जुन गुले डॉक्टर राजेंद्र थोरात डॉक्टर पी एस आहुजा आदींसह इतर डॉक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते डॉक्टर जितीन म्हणून जे पातळी ताडूत प्रॅक्टिस करते काल त्यांच्याकडं क्लिनिकवर ते क्लिनिकवर वर असताना त्यांच्याकडं साडेआठ वाजता दोन ते तीन व्यक्तींनी हल्ला केला व त्याच्यात त्याच्या सी सी फुटेज पण आहे तर त्या फुटेजमध्ये दिसतंय की डॉक्टरांना किती मारहाण करण्यात आली आज आम्ही इथे डॉक्टरांना भेटायला आलो सिव्हिलमध्ये सिव्हिलमध्ये त्यांची पत्नी देखील येत जी त्यांच्या बरोबर आहे तीच ती ती गर्भवती असताना ती देखील त्या त्या शॉक शॉकमध्ये गेलेली ती सुद्धा त्यांच्याकडे ऍडमिट आहे आता हे वारंवार डॉक्टरांवर असे हल्ले होत राहतात कारण की डॉक्टरांना सॉफ्ट टार्गेट समजलं जातं त्यांच्यावर असे हल्ले वारंवार होत राहतात त्यांची कोणतीही चूक नसताना केवळ उदारीचे काही पैसे बाकी असलेले ते मागितल्यामुळं संबंधित व्यक्तीला राग आला व त्यांनी त्यांच्यावर मारहाण केली अशा प्रकार प्रकारचे गुन्हे होवा नाही डॉक्टरांना त्याकरता आम्ही एस पीला देखील निवेदन देणार आहेत आणि याची पूर्ण म्हणजे समाजाने देखील याचा बोध घ्यावा व डिपार्टमेंटने देखील याच्यात लक्ष घालावं की त्याला तातडीने न्याय देण्यात या प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर